नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या SVC classes या यूट्यूब चॅनलवर आणि ॲपवर. विद्यार्थी मित्रांनो, 2 महिन्याची डेमो बॅच सुरू झालेली आहे, एकदम फ्री. तुम्हाला जर जॉईन करायची असेल नवोदयसाठी आणि स्कॉलरशिपसाठी तर या नंबरवर तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता 7385117783वर. या 2 महिन्याच्या बॅचनंतर आपली रेग्युलर पेड बॅच सुरू होईल एकदम माफक दरामध्ये. त्याच्यामध्ये नवोदय आणि स्कॉलरशिपसाठी तुम्हाला जो आपला कोर्स आहे तो जॉईन करता येईल. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्या फॉर्ममध्ये काही मिस्टेक झाली असेल, बरोबर, किंवा तुम्हाला तुमच्या गुणांची पडताळणी करायची असेल तर ती कशी करता येईल, काय आहे प्रोसिजर, हे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. बघा, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचं एक प्रसिद्धीपत्रक आलं होतं, तुम्हाला माहीत असेल 25 तारखेला. याच्यामध्ये काय सांगितलंय बघा, तुम्हाला लक्षात येईल. अंतरिम निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, तुम्ही तुमचा निकालसुद्धा बघितलेला आहे, बरोबर. पण जर तुम्हाला गुणांची पडताळणी करून घ्यायची असल्यास संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये दिनांक 25/4/2025 ते 4/5/2025 या कालावधीत ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहेत. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या गुणांची पडताळणी करायची असेल तर 25 तारखेपासून ते 4 तारखेपर्यंत पुढच्या महिन्याच्या तुम्हाला इथं काय करता येईल, शाळेच्या लॉग इनमधून अर्ज करता येतील. म्हणजे तुम्हाला यासाठी शाळेला भेट देणं गरजेचं आहे. गुणांची पडताळणीसाठी प्रत्येक पेपरकरिता 50 रुपये याप्रमाणे शुल्काची रक्कम ऑनलाईन पेमेंटद्वारे भरणे आवश्यक आहे. आणि प्रत्येक पेपरसाठी 50 रुपये तुम्हाला खर्च येणार आहे. दोन्ही पेपर टाकायचे असेल तर तुम्हाला 100 रुपयेचा खर्च येणार आहे. बघा, विद्यार्थ्यांचे नाव, आडनाव, वडिलांचे नाव, आईचे नाव इत्यादीमध्ये दुरुस्ती करायची असल्यास 4/5/2025 पर्यंत संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. म्हणजे बघा, जर तुम्हाला दुसरी काही दुरुस्ती करायची असेल, म्हणजे जसं की तुमचं नाव चुकलं असेल, आडनाव चुकलं असेल, वडिलांचं नाव चुकलं असेल किंवा दुसरं काही गोष्टी जर चुकल्या असतील तर तुम्ही काय करू शकता, इथे ऑनलाईन अर्ज करू शकता. सदर अर्ज ऑनलाईन व्यतिरिक्त अन्य कोणत्याही पद्धतीने पाठवल्यास स्वीकारले जाणार नाही. म्हणजे फक्त ऑनलाईन प्रकारेच तुम्हाला करायचं आहे, इथं अर्ज करायचा आहे. ठीक आहे, अर्ज करणं एकदम सोपं आहे. कसं करायचं, काय करायचं तुम्हाला मी इथं सांगतोच. ठीक आहे, आता हे अर्ज काय करायचं, शाळेच्या लॉग इनमधून करायचं आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं, तुमच्या शाळेमध्ये भेट द्यायची आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. किंवा बघा, जर शहरी किंवा ग्रामीण हे जर तुम्हाला बदलायचं असेल हे पण बदलू शकता, किंवा अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये जर दुरुस्ती करायची असेल तर शाळा मुख्याध्यापकाच्या स्वाक्षरीचे विनंतीपत्र तुम्हाला काय करायचं आहे याच्यावर पाठवायचं आहे 4/5/2025 पर्यंत. म्हणजे कुठलीही दुरुस्ती असल्यास तुम्हाला ती करावी लागणार आहे आणि करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शाळेच्या लॉग इनमध्ये ते उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, शाळेमध्ये भेट द्यायची आहे, हे लक्षात ठेवा. आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतर 30 दिवसामध्ये ते तुम्हाला सांगतील की नेमका काय प्रॉब्लेम झालेला आहे आणि स्टेटस काय आहे त्याचं. ठीक आहे, हे सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, जर तुम्हाला स्कॉलरशिपचा किंवा नवोदयचा कोर्स जर जॉईन करायचा असेल तर या नंबरवर तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता एकदम माफक दरामध्ये. सुरुवातीचे 2 महिने ॲब्सोल्युटली फ्री.